प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा पोर बोरांसाठी पोरांची फजिती ही आमच्या लहानपणीची गंमत आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता दिवाळीचे दिवस होते, शाळांना सुट्ट्या लागतात. दिवाळीला सीताफळं खूप येतात, पेरू खूप येतात आणि बोरांची असा हा हिवाळ्यात फळांचा येणारा हंगामच आहे. तर अशा प्रकारे आम्हाला सुट्टी लागली दिवाळीची. आम्ही लहान लहान मुली कुठेही जायचो, नदीकाठी जायचो, तिथे तासन तास त्या छोटं छोटं पाणी होतं तिथे पोहायचो. कधी असं शेतात जायचो, शेतात भुईमुगाचं झाड उपडायचो, त्याच्या शेंगा मोजत बसायचो. असं पूर्वीच्या काळी शेत, घर, नदी, मोटकरे याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच माहीत नाही होतं. तसं आम्ही करायचो. आणि सुट्टीचे दिवस असले, सगळ्या मुलींनी चार पाच मुलींचा घोडका जमायचा, एका ठिकाणी मजा यायची. कधी खेळायचो, कधी नदीच्या छोट्या छोट्या पाण्यात पोहायचो आणि कधी मग असं शेतात काही फिरत फिरत जायचो. झाडावर माचा असायचा, त्या माच्यावर बसायचो. असे गमती जमती करायचो. आता दिवाळीची सुट्टी, दिवाळी संपली, फटाके फोडले, सगळं काही काम आटोपल्यावर आम्हाला एका आम्ही मुलींनी काय विचार केला, अगं त्या मोटकोऱ्यामध्ये खूप बोरी आहे आणि त्या बोरींना खूप बोरं येतात. ते बोरं पाहून मग त्या बोरीचं नाव घेताबरोबर सगळ्या पोरी अशा उपडून उठल्या, हा आपण आज बोरच वेचायला जाऊ. आणि एक दिवस मग आम्ही असं नियोजन केलं आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच काय पूर्वीच्या काळी काय असं ब्लाऊज घालायचे, परकर करायचे, चालल्या पोरी. आणि मोठा आनंद. ते म्हणे मी इतके तोडीन, ते म्हणे मी इतके तोडीन. असं मुली मुली लहान किती मजा यायची. आणि मग गेलो मोटकोऱ्यात गेलो, ते बोरीकडे पाहिलं, एवढं एवढं उंचीला बोरी होत्या, अशा अशा बोरी होत्या. पण त्यांना इतके बोरं होते, छोटे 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 बोरं, काही पिवळे होते, काही लाल होते. हे घेऊ का ते घेऊ, अशा प्रकारे को एक पोर त्या बोरीवर, एक पोर ह्या बोरीवर, प्रत्येक पोरींना बोर सांभाळून ते बोरं असे पटापट तोडायला, कुणी पाहत आहे का, कोणी येत आहे का, पटापट होता. परकरच्या ओटीमध्ये दर ठेव दर ठेव, अशा प्रकारे एवढे एवढे बोरे जमले आणि ओटीत भरले. ओटीत भरल्यावर ते अशी ओटी खोचली, अशी खोचली. आणि तेवढ्यात काय झालं मग, तेवढ्यात काय झालं तर एका माणसाने, कोण आहे रे तुझ्या, काय करताय, का आल्या पोरगं तुम्ही, तुमच्या बापाची बोर आहे, तुमच्या बापानं पेरली होती, असं काही काही अपशब्द बोलायला लागला. मग आम्ही खूप घाबरलो, छोट्या मुली त्या, घाबरलो आम्ही आणि ते बोरं टाकून दिले. आणि अशा चिरमुसलं होऊन पडत सुटलो की न जाणे हा आपल्या मागे पडेल आणि आपल्याला मारेल, या भीतीनं आम्ही ते ओटीतले बोरं ते टाकून दिले आणि जीव घेऊन पळत सुटलो. पळत पळत वेशीजवळ आलो. म्हणजे गावाला अशी वेश असते, त्या वेशीतूनच गाई गुरं संध्याकाळच्या वेळी दिवसभर वावरत असतात. मग त्या वेशीजवळ आलो, मग तिथं थांबलो, पडून पडून दमलो. छोट्या मुली आणि त्यांची सगळी अशी आमची अशी निराशा झाली की आमच्या तोंडात बोर न जाता तिथे आमचे बोरं पडून आहे. तर अशा प्रकारे निराशा झाली. तेवढ्यात काय झालं, माझे काका आले तिथं आणि त्यांनी आमची घाबरलेली घाबरलेल्या स्थितीत आम्हाला पाहिलं. काय गं मुलींनो, काय झालं गं, काय घाबरताय, काय धापा टाकताय, काय असे भीताय तुम्ही? मग मी म्हटलं, काका काका, ते बुवानं आम्ही मोटकरात ना छोट्या छोट्या बोरीचे बोरं तोडत होतो, तर आम्ही एवढे एवढे बोरं आमच्या परकरच्या ओटीमध्ये तोडले म्हटलं. आणि एक माणूस काडी घेऊन आला आणि आम्हाला दणका दिला म्हटलं. आणि मग आम्ही त्याला घाबरलो की ह्या जणे का जवळ आला तर आम्हाला मारेल. आम्ही ते ओटीतले बोरं असे धरले, टाकून दिले काका, आणि आम्ही पळत सुटलो. आणि मग रडायला लागलो, आम्हाला एक बी बोर भेटलं नाही, एक बी बोर भेटलं नाही. मग काकाचा संताप झाला, कोण होता म्हणे तो, त्याच्या बापाची बोर होती का ते? वास्तविक पाहता त्या बोरीवर कोणाचं बंधन नाही होतं की कोणाचा ताबा किंवा कोणाच्या शेतात सुद्धा नव्हतं. ते एक असं पडीत जागेवर असं निवांत मोटकरे होतं आणि तिथे असं खूप बोरी यायच्या फक्त.
आणि त्या बोरी अशा सगळे ज्या ज्यांना जायचं आहे, ज्यांना तोडायचे ते तोडायचे न खायचे. खूप मिठ्या बोरी होत्या त्या. तर अशा प्रकारे मग काका म्हणे, कोण होता म्हणे तो, त्याच्या बापाची होती का म्हणे त्या बोरी, पोरी नका रागवला. असं करत काका धावतच गेले. चला म्हणे माझ्या मागे या. मग आम्हाला धीर आला. आम्ही काकाच्या मागे चालत राहिलो. मुटकरात आलो, तिथं कोणीच नाही होतं. आमचे बोरं आम्ही जिथे टाकले होते तिथे कुठे पडले होते ते. मग काका म्हणे, हे बोरं कोण टाकलं? आम्ही टाकले काका, कारण तो बुवा झाला ना, आम्हाला असं वाटलं तो आम्हाला मारेल म्हणून आम्ही आमच्या ओटीतले बोरं टाकून घरी पळत सुटलो. ठीक आहे म्हणे, घ्या ते, ज्याचे त्याचे बोरं ओटीत भरा, हे कोणाच्या बापाचं नाही आहे मुलींनो. ह्याच्या पुढे जर कोणी दाटलं ना तर सांगायचं तुमच्या बापाचं आहे का म्हणा. हे मोटकरे कोणाच्या बापाचं नाही, इथे सर्वांना यायचा अधिकार आहे, सर्वांना बोरं खाण्याचा अधिकार आहे. म्हणून कोणाच्या दामदप दामदपटीला तुम्ही मुळीच घाबरायचं नाही आणि केव्हाही यायचं. आणि कोणी रागवलं हे कोणाची मालमत्ता नाही किंवा कोणाच्या शेतात नाही, असं काकांना आमची समजूत घातली. मोठं हसतच ते बोट खाली पडलेले बोरं ओटीत परत भरले आणि घरी आलो आणि मजेनं खाल्ले. आईलासुद्धा घरच्या लोकांना अशा गमती सांगितल्या आणि घरचे लोकसुद्धा असे भडकले थोडे की कशाला लहान मुलींना त्रास द्यायचा, कशाला धाक दाखवायचा की बोरं घेऊ नका. अशा प्रकारे घरच्या लोकांनाही वाईटच वाटलं. आणि मग मग सगळे म्हणा जाऊ द्या, पोरी पोरी आहे. मग अशा प्रकारे आम्ही ते बोरं ज्या त्या मुलीने जिच्या त्याच्या घरी घेऊन गेले आणि खायला सुरुवात केली. अशा प्रकारे मी पण नेलेली बोरं घरच्या लोकांना दिली. आणि याच्यापुढे आईने सुद्धा सांगितलं, बहीणने सुद्धा सांगितलं की कोणी जर खिजालं बाळा असं सांगायचं की बोर काही कोणाच्या बापाची नाही, हे मोटकरी आहे ना, हे सरकारी आहे, आम्ही केव्हाही येऊन बोरी घेऊ असं सांगा, म्हणजे तो गुपचूप बसेल. आम्ही तसंच असं मांडवलं ना, आम्ही आता आजपासून तसंच सांगू आणि तसंच करू. तर अशा प्रकारे कोणालाही अद्दल घडवायला पाहिजे. तुम्ही भित्र्या पडून आल्या असं म्हणत आम्ही गप्प बसलो आणि मग ते बोरं खाण्याला सुरुवात केली. मग त्या दिवसापासून त्या.
बोरीला आम्ही केव्हाही जायला सुरुवात केली की नाही गड्या, हे कोणाची स्वतःची बोर नाही आहे किंवा कोणाच्या शेत शेतातले नाही आहे, तरी सरकारी जागेवर मोटकरे आहे आणि त्याच्यामध्ये भरमसाठ बोरी येतात. ते आपण घेतलं तर आपण काही चोरी करत नाही आहे, काही नाही आहे, असं आमच्या मनामध्ये ठसलं. मग दर रविवारी आम्ही त्या बोरी तोडण्याला जाऊ लागलो. तेव्हा कोणताच माणूस आला नाही आणि आम्हाला धाक दाखवला नाही. मग आम्ही बेधडक जोपर्यंत त्या बोरी बोरींचे बोरं नष्ट झाले तोपर्यंत त्या मोटकऱ्या जातच राहिलो आणि बोरं खातच राहिलो. अशा प्रकारे त्या मोटकऱ्याच्या बोरीची बोरा बोरांची आम्ही धुमाकूळ धुमाकूळ केली आणि खूप खूप बोरे खाल्ली. तुम्ही सुद्धा एखाद्या शेतात जा, गमती जमती पहा, आपल्या मनाची करमणूक करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.